आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार लोकनेते यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं विशेष आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाचं आयोजन शरदचंद्र पवार पार्टीच्या ठाणे शहरातील कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक अध्यक्ष विक्रम खामकर आणि महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील यांनी केलं होतं. यावेळेला यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या महान कार्याचं स्मरण करण्यात आलं. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या विशेष प्रसंगी उपस्थित राहून यशवंतराव चव्हाण यांच्या योगदानाची प्रशंसा केली आणि त्यांच्या आदर्शांवर प्रकाश टाकला. त्याचबरोबर या कार्यक्रमाद्वारे तरुण पिढीला त्यांच्या विचारांचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं, जेणेकरून ते यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गानं चालून समाजाच्या उन्नतीसाठी काम करतील. यशवंतराव चव्हाण यांचं जीवन आणि कार्य महाराष्ट्राच्या इतिहासात एक सुवर्णपानाच्या रूपात गौरवलं जातं. त्यांच्या अथक परिश्रमाचं फळ म्हणून आजचा आधुनिक महाराष्ट्र समृद्धीच्या पायरीवर आहे. त्यांच्या जयंतीच्या या खास दिवशी त्यांच्या योगदानाचं स्मरण करून त्यांच्या आदर्शांचं अनुसरण करण्याचा संकल्प यावेळेला सगळ्यांनी केला.